माझ्याकडे कोणी नाही आहे. मी karuna dhananjay munde आहे, dhananjay mundeची पहिली बायको. तर तुम्ही राजकारणसाठी काय पण करणार? आज 27 वर्ष मुलाबाळा कशाला गप होते, त्यांचे वडील कशाला गप होते? आज मुलाबाळांना काय अकल नाही आहे, क्योंकि बाप तो खर्चा देता ही है ना. सगळ्यांना पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे माझे आगे पीछे ऊपर नीचे कोणी नाही आहे. कुछ प्राण गेले तो मी मीडियावरती बोलते, क्योंकि आज ये आदमीने असा त्रास दिला होता. आज dhananjay mundeकडे सगळं काही आहे, पैसे, गुंडे, कोणत्याही राजकारणीने मला न्याय दिला नाही. आता तुम्ही स्वतः गृहमंत्री आहे, तुम्ही करा ना सीबीआय चौकशी. आणि बीजेपी पक्षांना dhananjay munde सारखे लोकांची गरज नाही आहे. स्वतःची बायकोच्या पाठीमागे लोक सोडणार, तर हे सगळे जे व्हायोलन्स आहे आता पण चालू आहे. माझ्यासोबत वाल्मिक कराडनी कलेक्टरच्या केबिनमध्ये मारहाण केली होती. मेरा कभी मर्डर करवा दिया है ना, जैसे संतोष देशमुख का हो गया आहे, तरी पण माझं नाव karuna sharma karuna sharma दाखवतात, फक्त राजकारण पोटासाठी.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. मस्साजोगचा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रामध्ये एक वादळ उठलं आणि त्या वादळामध्ये राज्याचे अन्न पुरवठा मंत्री dhananjay munde हे देखील चांगलेच अडकलेले दिसत आहेत. त्यांच्या अडचणी कमी होताना दिसत नाही आहेत, उलट त्या वाढताना दिसत आहेत. कालच बांद्राच्या जे कौटुंबिक न्यायालय आहे त्यांनी एक निर्णय दिला आहे, तो निर्णय त्यांच्या विरोधात गेलेला आहे असं दिसतंय. निर्णय हा karuna munde यांच्या बाजूने न्यायालयाने दिलेला आहे. अशातच आपल्यासोबत dhananjay munde यांच्या पत्नी karuna munde आहे, त्यांच्याशी आपण ह्या सर्व निर्णय जो आलेला आहे त्या संदर्भात बोलणार आहोत. त्यानंतरच आपण त्यांचा जो मुलगा आहे त्यांनी जी पोस्ट केलेली आहे त्या पोस्टवर त्यांची काय प्रतिक्रिया आहे हे देखील जाणून घेणार आहोत. आणि त्यासोबतच राज्यभरातून त्यांना जे समर्थन मिळत आहे, खास करून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी जे ट्विट केलेलं आहे त्या संदर्भात देखील त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. Mumbai Outlookमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
जो निकाल आलेला आहे त्या निकालावरती तुमची प्रतिक्रिया काय आहे? पहिली
माझी प्रतिक्रिया तर हेच आहे, न्यायालयाच्या न्यायाधीश साहेबांच्या, माझे ॲडव्होकेटच्या मी मनापासून आभार व्यक्त करते, धन्यवाद करते.
समाधानी आहात त्या निर्णयामुळे की असं वाटतंय की निर्णय जो आहे तो योग्य लागलेला नाही अजून पण?
15 लाख रुपयाची मागणी केली होती, पण 2 लाख रुपयाची पोटगी मान्य केलेली आहे माननीय न्यायाधीश साहेबांनी, जे मला मान्य नाही आहे. त्याच्यासाठी मी हायकोर्टामध्ये जाणार आहे.
15 लाख तुम्ही मागितले होते, 2 लाख दिले, 2 लाखापैकी 1.25 लाख ते तुमच्या उदरनिर्वाहासाठी आणि 75,000 जे आहेत ते तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी, लग्नापर्यंत तिचा सगळा उदरनिर्वाह करण्यासाठी. आता हायकोर्टामध्ये जाण्याचं तुम्ही बोलत आहात, परंतु जो मूळ खटला होता, जे तुम्ही प्रकरण दाखल केलं होतं त्याच्यामध्ये कौटुंबिक हिंसाचार जो आहे ना तो त्याच्यामध्ये होता. dhananjay mundeंचे जे वकील आहेत त्यांचं म्हणणं आहे की कोर्टाने हे मान्य केलेलं नाही आहे.
आता बघा, पहिल्यांदा कोर्टामध्ये काय एक सिच्युएशन वाईज जावं लागते. पहिल्यांदा न्यायाधीश साहेबांची जे ते प्रतिक्रिया असते ते काय असते, महिलांना कुठेतरी आर्थिक बळ भेटला पाहिजे, ज्याच्यासाठी पुढे आपण लढू शकतो.
तो आर्थिक बाजू आत्ता माझी स्ट्रॉंग केली आहे न्यायाधीश साहेबांनी. भलेही जास्त काय होईना, पण मला कमीत कमी 2 लाख रुपयाची पोटगी मंजूर करून दिली आहे. हा पुढे जे आहे, जे डोमेस्टिक व्हायलन्सचा जे भाग आहे, ज्याच्यामध्ये माझी आईची मृत्यू, माझी बहिणीसोबत जे शारीरिक छळ झालेला आहे, मला 2 वेळे जेलमध्ये टाकणं, माझ्यासोबत मारहाण करणं गुंडे लोकांनी, माझ्या वेळोवेळी माझ्यावरती ते परत परत अन्याय अत्याचार करणं, वेगळे वेगळे लोकांना माझ्या पाठीशी टाकणार, सोडणार की तुम्ही लग्न करा तिच्यासोबत, कुठेतरी माझी बाजू जे आहे क्लिअर होईल. जरी कोणी व्यक्तीने मला फसवून लग्न केला तो धनंजय मुंडेची बाजू क्लिअर होते ना. असं सगळे काही षडयंत्र आत्तापासून ते आत्ता पण ते व्हायोलन्स चालू आहे माझ्यावरती. ते खूप मोठी गोष्ट आहे. आता पण चालू आहे, किती मोठी गोष्ट आहे. स्वतःची बायकोच्या पाठीमागे लोक सोडणं किती मोठी गोष्ट आहे. तर हे सगळे जे व्हायोलन्स आहे आता पण चालू आहे. तर हे सगळी गोष्टाचे जे आहे निकाल ते मी कोर्टामध्ये डोमेस्टिक व्हायलन्समध्ये टाकलेला आहे. 20 तारखेला न्यायाधीश साहेबांनी डेट ठेवली आहे. त्या दिवशी आम्ही पुरावे सादर करणार आहे आणि माझी बहीण आणि सगळे जे पुरावे आहे ते फिजिकल जे इव्हिडन्स आहे ते सगळे मी बोलवून आणि त्याच्यामध्ये ते एव्हिडन्स सादर करणार आहे.
तुम्ही म्हणालात की आत्ताही तुमच्या मागे गुंड लावले जात आहेत किंवा आताही तुम्हाला टॉर्चर केलं जातंय, छळ केलं जातोय, म्हणजे नेमकं काय केलं जातंय?
नेमकं आता बघा तुम्ही, आज 8-9 महिने अगोदर माझ्यासोबत वाल्मिक कराडांनी मारहाण केली होती. कलेक्टरच्या केबिनमध्ये मारहाण केली होती. माझे नवरे होते तिकडे, जिल्हाधिकारी मॅडम होती, सगळे होते, पोलीस अधिकारी होते, SP, DSP सब होते, तरी पण माझ्यासोबत मारहाण केली. तो हे काय आहे? आणि खूप लोकांना माझ्या पाठीमागे घालतात, तुम्ही हे करा ते करा. काही लोकांनी मला सळ केला, ये पैसे माझे घेऊन गेले, असे काही प्रकरण झालेले आहे माझ्यासोबत.
आणि ते आताही होत आहे.
त्यांच्या सगळ्यांच्या विरोधात आता पण चालू आहे.
तुम्ही वाल्मिक कराड यांचं नाव घेतलेलं आहे. वाल्मिक कराड हे मोठ्या प्रमाणामध्ये अडकलेले आहेत. त्यांना संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये आरोपी म्हणून केलं जात आहे आणि त्यांचे आणि dhananjay munde तुमचे पती, त्यांचे जवळचे संबंध आहेत, त्यांचे आर्थिक हितसंबंध आहेत, त्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगाल?
वाल्मिक कराड जे आहे, जे धनंजय मुंडेची सावलीसारखा आहे आणि ते मतलब वाल्मिक कराडसारखे खूप लोक आहे. एक आका नाही आहे. जे सुरेश धस भाऊ म्हणताय ना आका, तो एक आका नाही आहे. वेगळे वेगळे ठिकाणी वेगळे वेगळे आका ठेवलेले आहे. पुण्यामध्ये वेगळा आका, सांगलीमध्ये वेगळा आका. जे जमीन हिचकून घेण्याच्या कामी हे लोक मोठ्या प्रमाणामध्ये करताय.
त्याच्यासाठी माझ्याकडं खूप पुरावे आहे, पण आपल्याला आता मुद्दा नाही भटकायचा आहे. जे माझ्या डोमेस्टिक व्हायलन्सचा जे मुद्दा आहे ते आपल्याला आता ठेवायचा आहे. त्याच्यासाठी याच्याबद्दल मी जरी माझ्या मुलाबाळांना माझ्या विरोधात उभे केला तर ते सगळं काय जे 96पासून आज 27 वर्ष मी घरामध्ये बघितलेलं आहे, सगळं काही मी तोंड उघडणार आहे.
तुम्ही मुलाचा उल्लेख केला आहे, तुमच्या मुलाने पोस्ट केली ती तो म्हणजे वडिलांच्या समर्थनामध्ये केलेली आहे आणि आरोप लावलेला आहे तुमच्यावरती की तुम्ही मानसिक छळ केलेला आहे किंवा तुम्ही dhananjay munde यांच्यासोबत शारीरिक मारहाण केलेली आहे. हे कितपत खरं आहे आणि त्यांनी अशी जी पोस्ट केलेली आहे त्याला त्याच्यामागे कारण काय वाटतं तुम्हाला?
ऐका, त्यांनी जे सांगितलेलं आहे ते खरं आहे की त्यांचे जे वडील आहे ते खूप चांगले वडील आहे. पिता म्हणून dhananjay munde एकदम चांगला माणूस आहे. आजपर्यंत बच्चों को डांटा भी नहीं है. मैंने कोर्ट में बच्चों के बद्दल काहीही दिला नाही आहे, माझ्याबद्दल दिलेला आहे आणि माझ्यासोबत ते अत्याचार करताय. मुलाबाळांना खूप चांगली पद्धतीने ठेवताय. पण आणि जरी मी धनंजय मुंडेला त्यांनी सांगितलेला मारहाण केली, तो जरी त्यांनी मला जीव घेण्यापर्यंत जरी मारणार तो मी 2 थप्पड़ तो तरी जडणार ना, कि मार खा खा के मर जाऊं. आपने देखा होगा मीडिया पे रोज कम से कम 1000 केस आते हैं, पति ने पत्नी को मार डाला, क्या जान जाने तक मार खाऊं क्या मैं? और मेरा पति मुझे 1000 थप्पड़ मारेगा, 100 थप्पड़ मारेगा, तो 2 तो मैं जड़ूंगी ना, अपने बचाव करूँ कि नहीं करूँ?
मुलाने मग वडिलांच्या समर्थनामध्ये असा का निर्णय, म्हणजे का अशी पोस्ट केलेली?
हां, तर त्यांच्यावरती दबाव आहे ना. आज 27 वर्ष मुलाबाळा कशाला गप होते, त्यांचे वडील कशाला गप होते? हां, आज 3 वर्षपासून पण कशाला गप होते? आज मुलाबाळा माझ्यासोबत राहते आणि आज गप होते, पण ज्या वेळे काल कोर्टाचा निकाल आला तो मुलाबाळांच्यासाठी काय वाईट केलं मी? एक आई म्हणून जे माझा फर्ज आहे की माझे जीवेपर्यंत माझे मुलाबाळांना काहीतरी ठोस कोर्टाकडून न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी मी खटला टाकला आणि त्याच्यामध्ये आम्हाला माझ्या मुलाबाळांना न्याय मिळाला. तो धनंजय मुंडेला वाईट वाटलं. आज मुलाबाळांना काय अकल नाही आहे? काय अकल आहे त्यांना? अकल आहे का? 21 वर्षाचा मुलगा, काय अकल आहे त्यांना? त्यांना फक्त हे दिसते आपला बाप काय म्हणताय, क्योंकि बाप तो खर्चा देता ही है ना बच्चों को. फिर तो अभी जैसे भीख जैसे देता है, पर मैं कोर्ट से हमारे हक का पैसा लेकर आई हूँ, भले कम का कमी का है हो ही ना, पर कम हो गया है कोर्ट से हमको, पर हमको हमारे हक का है ना, वो भीख नहीं है वो. अभी मेरे पति जो मेरे बच्चों को देते हैं वो भीख जैसे देते हैं, और कल को मैं मर गई, मेरा कभी मर्डर करवा दिया है ना, जैसे संतोष देशमुख का हो गया, ऐसे कभी मेरा मर्डर करवा दिया या मेरे गाड़ी का एक्सीडेंट करवा दिया, तो ऐसे तो मेरे बच्चों को भीख भी नहीं देगा ये आदमी.
तो आज हक से अभी मरे पर्यंत, मरने के बाद भी मेरे को कल को कुछ हो गया, मेरे को निश्चिंतता है इस बात की कि मेरे बच्चों को क्या मिलेगा, मेरे बच्चों का क्या होगा. आज 75,000 रुपये मेरी बेटी को मिलेगा आजीवन, जब तक उसकी शादी नहीं होती है, और शादी नहीं होती तब तक का लिखा है. आज मला माहीत आहे, आज जे आमची प्रॉपर्टी होती सगळी, आज बॅक डेटचे स्टाम्प घेऊन ते जे दुसरी बायको होती त्यांच्या नावावरती केली. हे सगळं कट्ट कारस्थान माझ्यासाठी आणि माझ्या मुलाबाळांच्यासाठी चालू आहे. पण ते सगळी गोष्टीच्या जे समज आहे ते माझ्या मुलाबाळांच्या नाही आहे, ते माझा दुर्भाग्य आहे. आणि त्याच्यासाठी मी कोणाला भीतणार नाही, ना मुलाबाळांना भीतणार, ना नवऱ्याला भीतणार, ना कोणती ताकदला भीतणार. आजपर्यंत मी भीतली नाही, पुढे पण भीतणार नाही.
हा जो अंजली दमानिया जे आहे, तर त्यांनी तुमच्या समर्थनामध्ये एक महिला म्हणून समर्थनामध्ये पोस्ट केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मी कोणत्याही व्यक्तिगत आयुष्यावरती टीका टिप्पणी करत नाही, परंतु महिला म्हणून त्या तुमच्या समर्थनामध्ये उभे राहिलेल्या अशा असंख्य महिला आहेत राज्यभरामध्ये, काही राजकारणी लोक आहेत ते तुमच्या समर्थनामध्ये आहेत. काय सांगाल एवढं सगळं जे समर्थन तुम्हाला मिळत आहे?
जे सगळ्यांनी मला समर्थन दिलेलं आहे, जसे तृप्तीताई देसाईंनी, अंजलीताई दमानियांनी जे मला समर्थन दिलेलं आहे त्यांचा मी खूप खूप मनापासून आभार मानते. आणि मी हेच म्हणते सगळी महिलांना, आज महाराष्ट्रामध्ये महिलांची खूप बिकट परिस्थिती आहे. 3 वर्ष मी स्वतःसाठी लढताना आज सगळ्यांना माहिती आहे, स्वराज्य शक्ती नावाचा माझा पक्ष आहे, त्याच्या माध्यमातून मी खूप काही महिलांचे आज ऐकून घेते आणि त्यांच्यासाठी मी लढते पण. जे विधवा महिला आहे, जे पतीची प्रताडणा, डोमेस्टिक व्हायलन्स, जे घरगुती हिंसाचार आहे, ते महिलांची मी पाठ घेते, मीटिंग घेते आणि त्यांच्यासाठी मी न्याय हक्कासाठी लढते पण. तो ते बघितलेलं आहे की आज माझी एकटीची हे परिस्थिती नाही आहे. अरे महिलाओं को खून निकलने तक मारते हैं, शरीर से खून निकलने तक, शराब पी के, गंदी नकली दारू का धंदा है बीड में जोरात प्रमाण, आणि सगळ्यांना माहिती आहे ते पण हे लोकांचे आहे, वाल्मिक कराडचे, धनंजय मुंडेचे आहे. ते सगळे दारू पिऊन आणि असं मारहाण करतात महिलांना. आज दर दिवशी तुम्ही बघा 1000 महिलांची मृत्यू होतात, अशी महिलांची परिस्थिती आहे. मी एकटी नाही आहे. आणि आज महिलांना महिलांच्या पाठीमागे उभे राहायला पाहिजे. पण आज हे राजकारणी लोक काय करतात, पैसे देऊन एक महिलांना दुसरी महिलांच्या विरोधात बोलण्यासाठी पुढे करतात, त्यांच्यावरती खोटे खोटे केस करावतात. जसे माझ्यासाठी पण 2 महिलांनी खोटे केस केले होते ॲट्रॉसिटीचे, ते पैसे देऊन करावतात ना सगळी गोष्ट.
तुम्ही म्हणताय की महिलांच्या समर्थनामध्ये, म्हणजे महिला तुमच्या समर्थनामध्ये आलेल्या आहेत आणि तुम्ही देखील तुमच्या पक्षाच्या वतीने महिलांचं ज्या अशा पद्धतीने ज्या काही चुकीच्या गोष्टी होत आहेत, हिंसाचार होते महिलांसोबत, त्यांच्या समर्थनामध्ये तुम्ही उभे राहता. परंतु एक महिला म्हणून तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये, मी नावं घेणार नाही, परंतु dhananjay munde यांचे जे काय अनैतिक संबंध होते कथित स्वरूपामध्ये तुम्ही जो आरोप लावलात, तर त्यानुसार तुम्ही महिलांच्याच वरती तुम्ही आरोप लावले आणि त्यांच्या म्हणजे त्यांची इज्जत जी आहे ती तुम्ही चव्हाट्यावर आणली असं नाही वाटत का?
ऐका, महिलांवरती मी आत्तापासून तोंड उघडलेलाही नाही आहे. नाही तो माझ्याकडे सगळे पुरावे आहे, सगळे माझे व्हिडिओपासून फोटोपासून सगळे काही. पण आत्ता पण महिलांबद्दल मी तोंड उघडलेला नाही आहे, क्योंकि मला पण हे भीती दाखवलेली आहे की जरी तू ते महिलांची फोटो व्हिडिओ टाकले तर तुझ्यावरती 2 कोटीच्या 5 कोटीच्या मानहानीच्या दावा आम्ही करू. तो मी कुठे देणार 2 कोटी 5 कोटी? त्यांच्याबद्दल मी सांगितलेला नाही आहे आणि माझ्या नवऱ्याबद्दल मी सांगितलेलं आहे. आणि जे महिलांनी माझे हजबंडसोबत जे केलेलं आहे त्याच्यामध्ये माझं घर पण एक फुटलेलं आहे ना, तो तुम्ही कुठे जाणार? तो आत्तापासून मी काय सांगितलेलं नाही आहे. महिलांबद्दल मी काही सांगितलेलं नाही आहे, क्योंकि त्यांची चुकी नाही आहे, ते आपल्या पोटासाठी करतात, ते आपल्या पोटासाठी करतात. आज जे महिलांनी मला माझ्यावरती एट्रॉसिटीचे केस पण केले होते ते पण महिला होती. मला जरी असं वाटेल तर मी त्यांच्यावरती पण मानहानीचा दावा ठोकू शकते, पण ते पण मी केलेला नाही आहे.
एक शेवटचा प्रश्न, पंकजा मुंडेंच्या संदर्भात देखील तुम्ही प्रतिक्रिया दिलेली आहे. तुम्ही म्हणालात की मी जर तोंड उघडलं तर महागात जाईल. काय नेमकं म्हणायचं तुम्हाला?
नाही, ऐका, आज कसं आहे की जसं आज मी karuna dhananjay munde आहे, धनंजय मुंडेची पहिली बायको, तरी पण मीडियाला नोटीस पाठवून पाठवून दबाव टाकून वकिलाच्या नोटीस पाठवून, अरे वकील आमच्या लग्नामध्ये नाही होते आणि मी पहिली बायको आहे त्याच्यासाठी मी लढते. आणि आज मी karuna dhananjay munde आहे तरी पण माझं नाव karuna sharma karuna sharma दाखवतात, फक्त राजकारण पोटासाठी. आज पंकजाताई जे आहे त्यांचं नाव काय आहे? पंकजा नितीन पालवे. तरी पण ती काय लावते स्वतःच्या पाठीमागे नाव काय लावते पंकजा गोपीनाथ मुंडे. आणि त्यांचे नाव काय आहे? पंकजा नितीन पालवे. तर तुम्ही राजकारणसाठी काय पण करणार, काय पण तुम्ही करू शकतात. karuna dhananjay मुंडेला तुम्ही karuna sharma म्हणू शकतात, पंकजा नितीन पालवेला तुम्ही पंकजा गोपीनाथ मुंडे तुम्ही म्हणू शकतात. आणि असे काही खूप काही गोष्टी आहे, सगळ्यांना पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. 2009 पासून 2022-23 पर्यंत, अच्छा आता एक वर्ष अगोदर दोनो भाई बहीण एक झालेले आहे. आणि मी बीडमध्ये गेली तो माझ्या दाबण्यासाठी दोनो भाई बहीण एक झाले, त्याच्या पण मला काही भीती नाही आहे. पण 2009 पासून 2023 पर्यंत दोनो वेगळे होते आणि दोघांनी एकमेकांच्यासाठी काय काय कट कारस्थान रचलेले आहे त्याची मी साक्षीदार आहे, ते हे विसरू नका. आणि पण मला मुद्दा भटकायचा नाही, त्याच्यासाठी मी आत्ता बोलणार नाही त्या गोष्टीवरती. पण पुढे जरी माझे मुलाबाळांना माझ्या विरोधात उभा केला तो आज माझा परिवार नाही आहे माझ्यासोबत, कोणी नाही आहे, माझे आगे पीछे ऊपर नीचे कोणी नाही आहे. जरी माझ्या कुछ प्राण गेले, तो मी मीडियावरती बोलते की तुम्ही माझ्या मुलाबाळांना न्याय करून द्या, फक्त इतकी माझी इच्छा आहे. क्योंकि आज ये आदमी ने मेरी जीने की इच्छा जो है, असंच माझी आईला असं मानसिक त्रास दिला होता, असा त्रास दिला होता की त्यांनी जेर खाऊन आत्महत्या केली होती. आणि आज पण माझ्यासमोर अशी वेळ आली आहे. आज धनंजय मुंडेकडे सगळं काही आहे, पैसे, गुंडे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळं काही आहे त्यांच्याकडे, पण माझ्याकडे कोणी नाही आहे जे माझी पाठ राखेल. आणि एकटी मी लढते. आज माझ्या मुलाबाळांच्या तोंड बघून मी लढते. आणि आज काय चुकी केली, कोर्टाने मला कडे न्याय दिला, तो न्याय पण आम्हाला मिळालं नको आहे हे लोकांना, आम्हाला न्याय पण मिळायला नको आहे हे लोकांना. तो मी काय करणार? आम्हाला कोर्टातून मी न्याय मागितलेला आहे. आज DGनी मला न्याय दिला नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला न्याय दिला नाही, कोणत्याही राजकारणींनी मला न्याय दिला नाही. कधीही आमच्यावर फक्त राजकारण केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः ज्यावेळी माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकली होती त्यावेळी देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांनी मागणी केली होती मीडियावरती की करुणा मुंडेची गाडीमध्ये कोणी रिव्हॉल्वर ठेवली, तुम्ही CBIची चौकशी करा. आता तुम्ही स्वतः गृहमंत्री आहे, गृहमंत्री खाता तुमच्याकडे आहे, तुम्ही करा ना CBI चौकशी. आणि मी बोलते ना, कोणी टाकली माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर, ते 8 पोलीसवाले लोकांनी तुम्ही हकालपट्टी करा पोलीस विभागामधून. तुम्ही गृहमंत्री आहे, हा मुख्यमंत्री पण आहे, तुम्ही द्या एक महिला म्हणून, बहिणी म्हणून मला न्याय द्या.
मुख्यमंत्री पण आहेत.
आज तृप्तीताई देसाईंनी एक काही गैरसमज झाल्या होत्या त्यांना, तो त्यांनी एक वक्तव्य केला होता की देवेंद्र फडणवीस साहेब मला सोडण्यासाठी धनंजय मुंडे सोबत इंदोर जातात होते, पण ते चुकीचे वक्तव्य होता, ते झूट होता, खोटा होता. तो मी स्वतः आपल्या मीडियावरती व्हिडिओ टाकला की नाही, असं नाही आहे, कोणी मला सांगितलं नाही, पण जे वाईट गोष्टीचं समर्थन मी करत नाही. तो आज देवेंद्र फडणवीस साहेब पण मला माझी त्यांच्याशी मागणी आहे की मला बहिणी म्हणून, एक महाराष्ट्राची सून म्हणून, आणि आज जे BJP party आहे, मी पण BJPमध्ये होती 98मध्ये, त्याच्यासाठी मी मागणी करते की तुम्ही आज एक महिला म्हणून मला न्याय द्या, बहीण म्हणून तुम्ही मला न्याय द्या. आज BJP इतकी मोठी पार्टी आहे, नरेंद्र मोदी साहेब इतके मोठे आहे, BJP इतकी मोठी आहे, देवेंद्र फडणवीस साहेब इतके मोठे आहे की त्यांना आणि BJP पक्षांना धनंजय मुंडेसारखे लोकांची गरज नाही आहे. पण जरी माझ्यासारखी महिलाला न्याय दिला तर 100% BJPचा एक इतिहास होईल.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्याशी बोललात, Mumbai Outlook वेळ दिलात त्याबद्दल खरंच तुमचे आभार.